सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
महाराष्ट्र योगासन असोसिएशन यांच्या वतीनं संगमनेर अहिल्यानगर इथं नुकत्याच पार पडलेल्या राष्ट्रीय सब ज्युनियर योगासन स्पर्धेत इचलकरंजी शहरातील व्यंकटराव हायस्कूलचा होतकरू खेळाडू कुमार निवेश नितेश पाटील यानं घवघवीत यश संपादन केले. या स्पर्धेत उत्कृष्ट योगासन सादरीकरण करत निवेशनं संपूर्ण भारतात द्वितीय क्रमांक पटकावत रौप्य पदक मिळवले. या उल्लेखनीय यशामुळं इचलकरंजी शहराच्या क्रीडा क्षेत्रात अभिमानाची भर पडली आहे. या राष्ट्रीय स्तरावरील कामगिरीच्या जोरावर निवेशची येत्या फेब्रुवारी महिन्यात छत्तीसगड इथं होणाऱ्या खेलो इंडिया राष्ट्रीय योगासन स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघात निवड झाली आहे. ही निवड त्याच्या सातत्यपूर्ण सरावाचं, मेहनतीचं आणि शिस्तबद्ध प्रशिक्षणाचं फलित असल्याचं क्रीडा तज्ज्ञांनी सांगितलं. निवेशच्या या यशामागं व्यंकटराव हायस्कूलचं मोठं योगदान आहे. संस्थेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका कांबळे मॅडम, उपमुख्याध्यापक खराडे सर, पर्यवेक्षक बरगाले तसंच क्रीडा शिक्षक माळी सर यांनी त्याला सातत्यानं प्रोत्साहन, मार्गदर्शन आणि योग्य प्रशिक्षण दिलं. यासोबतच त्याच्या पालकांनीही वेळोवेळी दिलेलं पाठबळ आणि प्रेरणा त्याच्या यशात मोलाची ठरली आहे. निवेश नितेश पाटीलच्या या उज्ज्वल यशाबद्दल शाळा, शिक्षकवृंद, क्रीडाप्रेमी आणि नागरिकांमधून हार्दिक अभिनंदन करण्यात येत असून आगामी खेलो इंडिया राष्ट्रीय स्पर्धेसाठी त्याला मनःपूर्वक शुभेच्छा देण्यात येत आहेत.